कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय लांजाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि बोरथडे ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने दोन दिवस विशेष निवासी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. दोन दिवस चालणाऱ्या या शिबिरामध्ये एकूण शंभर स्वयंसेवकांनी सहभाग घेतला. या सर्व स्वयंसेवकांच्या माध्यमातून दोन दिवसात चार बांधारे बांधण्यात आले. तसेच सार्वजनिक परिसर स्वच्छ देखील करण्यात आला. कार्यक्रमाचे नियोजन माजी आमदार गणपत कदम तसेच समस्त ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले होते. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी माजी आमदार गणपत कदम यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व विशद करताना कौशल्य विकास आणि त्यावर आधारित व्यक्तिमत्व विकास याविषयी मार्गदर्शन केले. मुंबई येथील प्रख्यात संजीवनी इंडस्ट्रीजचे मालक व बोरथडे येथील रहिवासी सुमेध सरफरे यांच्या वतीने टी शर्ट व वह्यांचे वाटप देखील यावेळी करण्यात आले.
की इथं गावात तो प्रत्येक विद्यार्थ्यांच्या तुम्हाला आता चेहऱ्यावरून दिसतही असेल कदाचित.
आपलं ध्येय सोडू नका. तुम्ही आताच तुम्ही अशा वळणावर आहात आयुष्याच्या की तुम्हाला इथेच निर्णय घ्यावा लागेल की मला नेमकं काय करायचं आहे, कुठे जायचं आहे, कोणाचे ऋण फेडायचे आहेत, आई वडिलांचे फेडायचे आहेत, गुरुजनांचे फेडायचे आहेत, कोणाचे? अरे आई आई वडील राहू देत, गुरुजन पण राहू देत, पण स्वतःच्या उत्कर्षासाठी तरी तुम्हाला हे शिकावं लागेल, मोठं व्हावं लागेल आणि सगळ्या विद्या तुम्हाला आत्मसात कराव्या लागतील. हे माझं स्वतःचं मत आहे. हे आत्मसात करा, आई वडिलांबरोबर गुरुजनांचं, शाळेचं, कॉलेजचं नाव उज्ज्वल करा.
करतात आणि कॉलेजचं नाव निश्चितपणे त्या गावातल्या लोकांच्या मनापर्यंत पोहोचवण्याचं काम ही मंडळी करत असतात. आणि मग ही माहिती घेत असताना मग सगळ्या लोकांनी ठरवलं की बाबा आमच्याकडे काय नको शिबिर, आमच्याकडे एक शिबिर व्हायला पाहिजे. आणि या भावनेतनं सन्मान्य सुबोध सरफरे, त्यांचे सर्व सहकारी यांनी तुमच्याकडे ती मागणी केली, तुम्ही पण ती मोठ्या मनानं स्वीकारली. आणि या ठिकाणी हे दोन दिवसाचं विशेष शिबिर जीवनभाऊ आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खरं तर शिबिर तीन वर्षासाठी आपण गाव निवडतो, आठ दिवस त्या गावात असतो, परंतु हे खास जसं अधिवेशन असतं दादा तसं हे खास शिबिर, हां हे खास अधिवेशन या बोरथडे गावासाठी दिलेलं आहे. आणि आपण का दिलं याची माहिती तुम्ही सांगितली. एक तर या गावचे सुपुत्र कैलासवासी काकासाहेब सरफरे यांचे आमचे ऋणानुबंध आपले आहेत. त्या ऋणानुबंधातनं जाणीव ठेवून कुठेतरी त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी जमलो अशी आपली एक भावना आहे.